नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 10 november. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे 20 प्रश्न, जे प्रत्येक प्रश्न कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे त्याला उपयुक्त असा आपण चालू घडामोडी पाहत आहोत. मित्रांनो, आज आपला पहिला प्रश्न आहे, भारतात सर्वात दानशूर व्यक्तींची यादी प्रसिद्ध झाली असून प्रथम क्रमांक कोणाचा लागतो? तर उत्तर आहे शिव नाडार आणि त्यांचं कुटुंब. नंबर 1 ला शिव नाडार आहे, 2 नंबरला मुकेश अंबानी कुटुंब आहे आणि 3 नंबरला बजाज कुटुंब आहे. हुरुन इंडिया पाहायला गेलं, लिस्टनुसार पाहायला गेलं तर देणगीमध्ये 10,380 कोटी 191 दानशूर व्यक्ती. त्यात नंबर 1 ला आहे शिव नाडार कुटुंब, 2708 कोटी दान केलेत. मुकेश अंबानी यांनी 626 कोटी दान केलेत आणि बजाज कुटुंबाने 446 कोटी दान केले आहेत. टोटल 10,380 कोटी दान आहेत, 191 दानशूर व्यक्ती देशातले आहेत. ठीक आहे. दुसरा प्रश्न, केरळमध्ये टिंबटिंब येथे देशातील पहिले न्यायालय शहर बांधले जाणार आहे. तर उत्तर आहे ते कोचीमध्ये बांधले जाणार आहे. कुठे? कोचीमध्ये. कोची जिल्ह्यातील कलामसेरी येथे 27 एकर जमिनीवर हे न्यायालय शहर बांधले जाईल. याचे अंदाज खर्च 1000 कोटी असून ते 10 वर्षात आकार घेईल. ते न्यायिक शहरात 61 न्यायालय असतील. या व्यतिरिक्त त्यात न्यायाधीशांचे बंगले, कायदा संस्था आणि महाविद्यालय, प्रशासकीय शाखा, चेंबर्स, मध्यस्थी केंद्रे, भरती कक्ष, माहिती केंद्र आणि सभागृह असतील. या प्रकारे पहिले न्यायालयीन शहर आपल्या भारतातलं केरळमध्ये कोची येथे बांधलं जाणार आहे. ओके. तिसरा प्रश्न मित्र हो, बोईता बंदना हा सण कोणत्या राज्यात साजरा होतो? तर उत्तर आहे मित्र हो, ओडिशामध्ये तो साजरा होतो. ओडिशाची स्थापना 1 एप्रिल 1936, मुख्यमंत्री मोहन चरण मांझी, राज्यपाल हरिबाबू कंभापती आणि राजधानी आहे त्याची भुवनेश्वर. ठीक आहे. बोईता बंदना हा सण कुठे? ओडिशा राज्यात साजरा केला जातो. आपण पाहतोय पाचवा प्रश्न, मेलिसा चक्रीवादळ नंतर भारताने कोणत्या देशाला मानवतावादी मदत पाठवली? तर उत्तर आहे जमैका आणि क्युबाला मदत पाठवली आहे, म्हणजे दोन्ही देशाला मदत पाठवलेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन सहावा, भारतीय नौदलातील 40वे मेटेरियल प्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? प्रश्न खूप सुंदर आहे. आपल्याला पाहतोय आपण की सहावा प्रश्न आहे, आपल्याला प्रश्न विचारलाय की कोणी पदभार सांभाळलेला आहे? तर उत्तर आहे बी शिवकुमार यांनी हा पदभार सांभाळलेला आहे. ठीक आहे, B Shivakumar. Okay, next question सातवा, भारतातील गोड क्रांतीला चालना देणाऱ्या राष्ट्रीय मधमाशी पालन आणि मध अभियानाचा अर्थसंकल्पीय खर्च किती आहे? तर टोटल 500 कोटी रुपये खर्च आहे. नेक्स्ट क्वेश्चन आठवा, WGP कायदा नियम निर्देशांक 25 मध्ये भारताचे स्थान काय आहे? तर भारताचे स्थान 86व्या स्थानावर भारत देश आहे आपला. आपण इन डिटेल पाहूया त्याबद्दल. जागतिक उपासमार निर्देशांकात भारत 102व्या क्रमांकावर आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये भारत 85व्या क्रमांकावर आहे. उपासमारमध्ये पाहिलं गेलं आयर्लंड पहिला आहे आणि हेनलेमध्ये पाहिलं गेलं सिंगापूर पहिला आहे. ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्ट 25 नुसार भारत 38व्या स्थानावर आहे. जागतिक नवोन्मेष निर्देशांक 25 नुसार भारत 38व्या क्रमांकावर आहे. टॉपमध्ये स्वित्झर्लंड आहे. जागतिक जीवन कार्य संतुलन निर्देशांक 25 भारत 42वा, टॉप न्यूझीलंड. जागतिक स्पर्धात्मकता क्रमवारी WCR 25 नुसार भारत 41वा, top Switzerland. Nimbo safety index report भारतातील सर्वात सुरक्षित शहर मंगळूर आहे आणि जागतिक क्रमांकावर भारताचा 49वा क्रमांक आहे. लिंगभेद अहवाल 25 भारत 131वा. जागतिक शांतता निर्देशांक 25 भारत 115वा, टॉप आईसलँड आहे. लिंगभेदमध्ये सुद्धा आईसलँड आहे. शाश्वत विकास ध्येय निर्देशांक 25 भारत 99वा, टॉप फिनलँड आहे. ऊर्जा संक्रमण निर्देशांक 25 भारत 71वा, टॉप स्वीडन आहे. हवामान बदल कामगिरी निर्देशांक 25 भारत 10वा, टॉप डेन्मार्क आहे. जागतिक आनंद क्रमवारी 25 भारत 118वा, टॉप फिनलँड आहे. जागतिक दहशतवाद निर्देशांक 25 भारत 14वा, टॉप बुर्किना फासो आहे. प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 25 भारत 151वा, टॉप नॉर्वे आहे. भ्रष्टाचार धारणा निर्देशांक भारत 96वा, टॉप डेन्मार्क आहे. नेक्स्ट नववा प्रश्न, भारतीय मानक ब्युरो म्हणजे BIS चे महासंचालकपदी महासंचालक कोण आहेत असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे संजय गर्ग हे आहेत, लक्षात असू दे. इतर आपण सगळे पाठ पाहूया. 26 पदाचे नवीन नवीन निवड झालेली आहे. 53वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत, फिक्कीचे अध्यक्ष अनंत गोयंका, ओसाचेमचे अध्यक्ष निर्मल कुमार मिंडा, ITBPचे नवे महासंचालक प्रवीण कुमार, रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार, इस्रोचे प्रमुख V Narayanan, CISFचे नवे महासंचालक प्रवीर रंजन, दिल्लीचे नवीन पोलीस आयुक्त सतीश गोलचा, प्रिटोरिया कॅपिटल्सचे मुख्य प्रशिक्षक Sourav Ganguly, boxing federation of इंडियाचे अध्यक्ष अजय सिंग, उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंह, टाटा सन्सचे संचालक नोएल टाटा, संरक्षण लेखा महानियंत्रक विश्वजित सहाय्य, भारतीय लष्कराचे उपसेना प्रमुख पुष्पेंद्र सिंह, रॉचे प्रमुख पराग जैन, DRDOचे प्रमुख समीर V Kamat एक वर्ष पदाने वाढवले.
चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, सशस्त्र सीमा दलाचे 26वे महासंचालक संजय सिंगल, गिफ्ट सिटीचे नवीन CEO Sanjay Kaul, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया किशोर रहाटकर, 15वे उपाध्यक्ष CP Radhakrishnan म्हणजे राष्ट्रपती, NHPC लिमिटेडचे प्रमुख भूपेंद्र गुप्ता. माझ्याकडून चूक झाली मित्रांनो, उपराष्ट्रपती लक्षात असू द्या आपल्याला, ठीक आहे. हा, PM Modi यांच्या वैयक्तिक सचिव निधी तिवारी, UPSC चे अध्यक्ष अजय कुमार, गुप्तचर विभागाचे प्रमुख तपन कुमार डिक्का, 8व्या वेतन आयोगाचे अध्यक्ष रंजना प्रकाश देसाई. ठीक आहे, 26 महत्वाचे व्यक्ती आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 10वा प्रश्न, दरवर्षी जागतिक रेडिओग्राफी दिवस कधी साजरा केला जातो असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे 8 november रोजी साजरा केला जातो. आपण इन डिटेल पाहूया इतर पण. 5 november जागतिक त्सुनामी जागरूकता दिन, 7 november राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि विद्यार्थी दिवस, 8 november जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 november जागतिक सेवा दिन, 10 november शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन, 11 november राष्ट्रीय शिक्षण दिवस, युद्ध विराम दिवस, 12 november जागतिक निमोनिया दिन, 13 november जागतिक दयाळूपणा दिवस, 14 november बाल दिन, जागतिक मधुमेह दिन, पंडित नेहरू यांचा जन्मदिवस, 15 november बिरसा मुंडा जयंती, गुरुनानक जयंती, 16 november आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन, 17 november आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन, 19 november जागतिक शौचालय दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन, 20 november सार्वत्रिक बाल दिन, 21 november जागतिक दूरदर्शन दिन, 25 november महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 november भारताचा संविधान दिवस, राष्ट्रीय वृद्ध दिवस, 28 november महात्मा फुले पुण्यतिथी. ओके, आपण पाहतोय 11वा प्रश्न, उत्तर कोरियाचे माजी औपचारिक राष्ट्रप्रमुख किम योंग नाम यांचे निधन किती वयात झाले? वयाच्या 97 वर्षी निधन झालेलं आहे. उत्तर कोरियाचे माजी औपचारिक राष्ट्रप्रमुख होते. 12वा, 31वी राष्ट्रीय CBSE Sahodaya परिषद 25 कुठे झाली असा प्रश्न विचारलाय, तर ती दुबईमध्ये झालेली आहे. नेक्स्ट लक्षात ठेवा, दुबईमध्ये. INDQA हा बेंचमार्क कोणत्या कंपनीने लॉन्च केला आहे? तर ओपन AI ने लॉन्च केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन 14वा, अवनी लेखराने 2025 पॅरा शूटिंग वर्ल्ड कपचे सुवर्ण पदक कोठे जिंकले? तर अल एन दुबई येथे जिंकलेले आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 15वा है ना, मिनिट मॅन आहे ना, मिनिट मॅन 3 हे कोणत्या देशाचे ICBM आहे असा विचारलाय प्रश्न, तर ते अमेरिकाचे आहे, लक्षात असू दे.
16वा प्रश्न, भारतीय ग्लोबल AI city कधी आयोजित करणार आहे? तर फेब्रुवारी 2026 मध्ये AI summit, sorry city नाही, समिट आयोजित करणार आहे. भारतात AI summit ji AI परिषद आहे ती फेब्रुवारी 2026 मध्ये होणार आहे. 17वा, सक्षम खेळाडूंच्या ज्युनियर तिरंदाजी संघात निवड होणारी पहिली भारतीय पॅरा ॲथलेटिक कोण आहे? तर शीतल देवी आहेत, लक्षात असू दे. कोण? शीतल देवी. 18वा प्रश्न, सुलक्षणा पंडित यांचा कोणत्या क्षेत्राशी संबंध आहे? गायन आणि अभिनय याच्याशी संबंधित आहे. 19वा, दक्षिण आशियातील UN water convention मध्ये सामील होणारा पहिला देश कोणता? तर आपल्याला प्रश्न विचारलाय पहिला देश कोणता सामील होणारा. मित्रांनो, मी हा संपूर्ण उपक्रम सुरू करण्याचा माझा एकमेव उद्देश आहे, जो आपण कुठलीही स्पर्धा परीक्षा असू दे आणि त्यासाठी करंट अफेअर हा भाग खूप महत्त्वाचा आहे. आणि आपण जो काही अभ्यास करताय, जो काही करंट अफेअरचा भाग आहे, ती कोणतीही परीक्षा असेल तर आपल्याला खूप इम्पॉर्टंट पार्टमध्ये असतो की बाबा हा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं असतं. ठीक आहे, तर आपण पाहतोय UN water कन्व्हेन्शनमध्ये सामील पहिला देश कोणता आहे? तर बांगलादेश आहे, हे आपल्याला माहीत पाहिजे. 20वा प्रश्न, French Chevalier de l'Ordre National du Merit हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे सुनील कांत मुंजाल यांना मिळाला आहे. आजचा प्रश्न, 2025चा princess of Asturias sports award कोणाला मिळाला? ऑप्शन आहे Naomi Osaka, PV Sindhu, Serena Williams, Simona Halep. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्रो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.